संस्था मुंबई मराठी साहित्य संघ गिरगावात आहे या साहित्य संस्थेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झालेली आहे आणि या पंचवार्षिक निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलेल्या तारखेप्रमाणे तीन सप्टेंबरला संपायला पाहिजे पण त्याची मुदत होणार आता सतरा सप्टेंबरला गेली त्याचं मुख्य कारण असं की या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये मुंबई साहित्य संघाचं कार्यालय तिथले पदाधिकारी काहीतरी नियमबाह्य काम करत आहेत निवडणूक अधिकारी आणि निवडणूक अधिकाऱ्यांचा तसा त्या ठिकाणी फार कंट्रोल आहे असं काही आम्हाला दिसत नाही आहे आणि आजची स्थिती अशी आहे की त्यांनी सतरा तारीख जरी दिलेली असेल आजपर्यंत लोकांकडे निवडणुकीच्या मतपत्रिका पोहोचत नाही बरं याचा मतदार जो आहे हा केवळ मुंबईत नाही आहे नाशिक आहे इंदोर आहे पुणे आहे ब बेंगलोर आहे हैदराबाद आहे बेळगाव आहे आणि आम्हाला वाईट असं वाटतंय की एवढी मोठी नामवंत संस्था बरं निवडणूक अधिकारी हे सुद्धा मोठे कायदेतज्ञ आहेत आणि यांच्या मार्गदर्शनाखाली असे लॅब्स काम आहेत की मुळात मुदतवाढ देणं ही फार मोठी नाचक्की पण त्यांना मुदतवाढ द्यावी लागली बरं आता दिल्यानंतर सुद्धा सतरा तारखेपर्यंत सगळ्यांपर्यंत मतपत्रिका पोहोचतीलच याची खात्री नाही आमचे हे स्वतः उमेदवार पण आहेत मतदार आहेत यांच्याकडे आज दुपारी एक वाजता मतपत्रिका आहे खूप जणांच्या प्रॉब्लेम आहेत आणि दुसरं महत्वाचं की याच्यातले जवळजवळ साठ ते सत्तर टक्के मतदार अबाव सिक्स्टी सेवन्टी एटी एटी फोर एटी फाय कारण संस्था तुम्ही माझ्या काळात सदस्या तर कोणाला दिलेली नाही आणि एवढ्या ज्येष्ठ नागरिकांना जर मतपत्रिका मिळत नसेल आणि निवडणूक अधिकारी सांगतात इथे येऊन घेऊन जा मला वाटतं ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान व्हायला पाहिजे त्यांना अशा पद्धतीने कुठेही हॅरॅशमेंट होऊ नये त्यामुळे आमची अशी मागणी आहे निवडणूक अधिकाऱ्यांकडे सुद्धा आणि गर्भधार आयुक्तांनी तिथे आमच्या मागणीप्रमाणे एक निरीक्षक आणून ठेवलेले आहेत आम्ही दोघांनाही मागणी अशी केली की ठीक आहे आपण सतरा तारीख दिलेली आहे परंतु एकही मतदार मतदानापासून वंचित राहू नाही एवढी खबरदारी निवडणूक अधिकाऱ्यांनी नक्की घ्यावी अशी आमची आज या डुप्लिकेट मतदार असून एक डुप्लिकेट डुप्लिकेट काय आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्या प्रेस कॉन्फरन्सचा सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की कोणीतरी अन्याय झाल्याशिवाय ओरडत नाही तसा कुठेतरी गळा पकडला गेला आहे आम्ही ज्या वेळेला निवडणुकीला उतरलो त्यावेळेला अत्यंत खुल्या वातावरणात निवडणूक होईल असं वाटलं होतं पण जवळजवळ पन्नास टक्के लोकांना मतपत्रिका आजही मिळालेल्या नाही त्या कोणीतरी लपवून ठेवलेल्या आहेत असा आमचा आरोप आहे आणि या आरोपामधून सत्यता बाहेर यावी हीच आमची अपेक्षा आहे याचं कारण असं आहे की जर तुम्ही कुठच्या तरी वेगळ्या प्रायव्हेट एजन्सीतर्फे फ्रँचायझी दिलेली आहे त्यांच्यातर्फे पोस्ट करताय आणि जी पी ओमधून आम्ही पोस्ट केलेली ही पत्र दुसऱ्या दिवशी मिळत आहेत तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की चोरीच करायची होती तर मग अशा पद्धतीने करण्याची गरज नव्हती कारण आपल्याकडे सगळ्या आपल्या पूर्वजांनी म्हणूनच ठेवलेलं आहे ती चोरी कधी लपत नाही ती ति केव्हा ना केव्हा तरी बाहेर येते तशी आता ती आमच्या ए बी पी माझं जे आमचे जे मित्र आहेत कोलगे त्यांनी ती शोधून काढली आणि आमच्या समोर मांडली आम्हालाही कळत होतं की मतपत्रिका मिळत नाहीत याचा अर्थ काय आहे आणि तो हळूहळू उलगडला तुमच्या माध्यमातून तो अजून बऱ्याच लोकांच्यापर्यंत जावा एवढीच आमची विनंती आहे